मी मंगेश पर्वते, प्रभारी मुख्याध्यापक, जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा वडेगाव बंध्या. आमच्या शाळेमध्ये एक ते सातशे वर्ग असून एक ते पाचपर्यंत शहाऐंशी विद्यार्थी तथा सहा ते सातपर्यंत सत्तावीस विद्यार्थी असे एकूण एकशे तेरा विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आणि या ठिकाणी दोन शिक्षक आम्ही कार्यरत आहोत. अशा वेळी आम्हाला अभ्यासक्रम शिकवताना आणि वर्ग सांभाळताना थोडी अडचण निर्माण होत आहे. या संबंधाने वारंवार व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून आणि शाळेच्या माध्यमातून वेळोवेळीवर आम्ही व्ही ओ साहेबांना माहिती पुरवलेली आहे, शिक्षकांची मागणी पण केली आहे आणि त्याच अनुषंगाने शाळा व्यवस्थापन समितीने शिक्षक मागणी पूर्ण न झाल्यामुळे आजपासून विद्यार्थ्यांना शाळेत न पाठवण्याचा निर्धार केला होता आणि त्यानुसार या ठिकाणी मी जेव्हा या ठिकाणी शाळेमध्ये हजर झालो, मला एकही विद्यार्थी या ठिकाणी आढळलेला नाही. या पार्श्वभूमीवर माननीय बी ओ साहेबांचा मला फोन आला, फोनवर त्यांच्याशी माझं बोलणं झालं आणि त्यानुसार येत्या रविवारला होणाऱ्या पवित्र पोर्टल कार्यशाळेमध्ये दोन शिक्षक आपण कमीत कमी आपल्या शाळेला देऊ असे त्या ठिकाणी ते कारवाई करणार आहेत आणि पा सी ओ साहेबांना विनंती पण करणार आहेत आणि त्यानुसार त्यांनी श- पालकांना आणि सर्व विद्यार्थ्यांना शाळेत पाठवण्याची विनंती केली आणि त्यानुसार मी माझ्यातर्फे, शाळेतर्फे पालकांना आणि विद्यार्थ्यांना विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर शाळेमध्ये येऊन आपलं शिक्षण सुस्थितीमध्ये आणि रेग्युलर करावं. धन्यवाद.
मी सत्यपाल महादेव कुपरणे ह्या शाळेतील सदस्य असून पुन्हा पालकसुद्धा आहे. तर माझे दोन्ही मुलं ह्या शाळेत शिक्षण घेत असून शिक्षकाचे अभावामुळे शाळा ही आम्ही पाल्यास पाठवत नाही आहोत इथं शाळेत, आणि जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत आम्ही ह्या शाळेमध्ये पाठवणार नाही असा आमचा सर्व पालकांचा ठाम निर्णय आहे. आणि जिल्हा परिषदने जोपर्यंत इथं शिक्षक पाठवणार नाही तोपर्यंत आम्ही आपल्या मुलांना ह्या शाळेत पाठवणारच नाही. तसाही आम्ही टी सीची अर्ज केलेला आहे आणि येत्या काही दिवसात अगर शिक्षक मिळाले नाही तर सर्व टिशा काढून टाकू असा आमचा सर्वांचा मत आहे.